माजी महापौरांच्या घरावर हल्ला, निवडणुकीच्या वादातून हाणामारी, प्राणघातक हल्ल्यात 3 जण गंभीर जखमी. धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. हा निकाल जाहीर झाल्यानंतर प्रभाग क्रमांक 12 मधील भाजपचे उमेदवार प्रतीक कर्पे हे विजयी झाले आहे. एकीकडे भाजपाचा विजयाचा जल्लोष सुरू असताना दुसरीकडे शहरात मात्र विविध ठिकाणी विजयी झालेल्या उमेदवारांवर हल्ला झाल्याच्या घटना घडल्या आहेत. प्रभाग क्रमांक 12चे विजयी उमेदवार प्रतीक कर्पे हे आपल्या वडिलांसमवेत बाहेर गेलेले असताना रात्री उशिरा काही समाजकंटकांनी त्यांच्या घरावर हल्ला केल्याची घटना घडली असून भाजपचे आझाद नगर मंडळ अध्यक्ष असलेले पंकज धात्रक आणि त्यांच्यासोबत असलेल्या 7 ते 8 जणांनी हा हल्ला केल्याचा आरोप नवनिर्वाचित नगरसेवक प्रतीक कर्पे यांचे वडील माजी महापौर प्रदीप कर्पे यांनी केला आहे. या हल्ल्यात भाजपाचा मंडळ अध्यक्ष पंकज धात्रक यांनी 3 जणांवर धारदार शस्त्राने वार केल्याने ते गंभीर जखमी झाल्याचं देखील माहिती प्रदीप कर्पे यांनी दिली आहे. या प्रकरणी आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आले आहे. MDTV न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे, धुळे.
धुळे महानगरपालिकेचा नगरसेवक पदाचा निकाल जाहीर झाला. माझा मुलगा प्रतीक कर्पे हा धुळे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 12मधून निवडून आला. पण काही समाजकंटक आणि काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांना ते सहन झालं नाही. आम्ही रात्री बाहेरगावी गेलो असताना रात्री उशिरा 10 वाजेनंतर ते आमच्या घरी आले, दगडफेक केली. दगडफेक करून आम्हाला शिवीगाळ केली. त्यानंतर आम्हाला भेटण्यासाठी जे जे 5 ते 6 लोक आले होते अभिनंदन करायला, त्यात अक्षय चौधरी म्हणून मुलगा होता, तो त्यांना समजावायला गेला तर पंकज धात्रक याने डायरेक्ट चाकू काढून त्याच्या छातीत मारला. तो आता सिद्धेश्वर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. त्याच्यानंतर माझा मावस भाऊ सतीश गोरे नाशिकहून मला माझ्या मुलाला आणि मला भेटायला आला. तो त्यांना समजवायला गेला तर त्याच्या कमरात लात मारून त्या पाठीत आणि कमरात चाकूने वार केला. आणि गोरक्षक दीपक पाटील हा सुद्धा भेटायला अभिनंदन करायला आला असताना त्याने खूप समजवायचा प्रयत्न केला, पण त्यालाही पाठीत चाकू मारला. तिघी मुलं हे सिद्धेश्वर हॉस्पिटलला ॲडमिट आहे. एकाची तब्येत सिरियस आहे आणि खूप गावगुंडासारखं ओरडून दमबाजी करून शिवीगाळ करत होते. मी प्रशासनाला, पोलीस खात्याला हीच विनंती करेल, अशा गावगुंडांना जर आळा घालायचा असेल तर यांच्यावर कठोर कारवाई करा आणि यांची धिंड काढा आणि जास्तीत जास्त कठोर कारवाई झाली. आज मी लोकप्रतिनिधी आहे, माझ्या घरावर असं होत असेल तर सामान्य जनतेचं काय? सामान्य जनतासुद्धा याच्यातून खवळलेली आहे. तर परत मी प्रशासनाला आणि पोलिसांना विनंती करेल की कठोरातली कठोर कारवाई त्यांच्यावर व्हावी.